हॅलो हाय नमस्कार मंडळी, चला तर आज मी तुमच्यासोबत टिफिनसाठी किंवा सकाळी घाई गडबडीच्या वेळी अगदी पाच ते सात मिनिटात तयार होणारी डब्यासाठीची टिफिनसाठीची वांग बटाट्याची रस्सा भाजी शेअर करणार आहे. आणि हो, ही रस्सा भाजी तयार करण्यासाठी आपल्याला कुठलंही वाटणसुद्धा तयार करायची गरज नाही आहे, अगदी पाच ते सात मिनिटात तयार होते. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मी इथे तीन वांगी आणि एक छोटा मध्यम आकाराचा बटाटा जो आहे तो अशा पद्धतीने उभ्या कापांमध्ये कापून घेतलेला आहे. जे वांग्याचं देठ आहे थोडंसं हलकंसं कापून घ्यायचं आणि बाकीच्या वांग्याच्या अशा पद्धतीने पाच ते सहा एका वांग्याच्या सहा फोडी करून घ्यायच्या, मध्ये अर्धवट कापायचं आणि नंतर अजूनही पातळ फोडी करून घ्यायच्या. वांग्याचं देठ पूर्णपणे काढून टाकायचं नाही, देठामध्ये सुद्धा खूप जास्त चव असते. त्यासोबतच छोट्या आकाराचा बटाटा जो आहे त्याची साल काढून आपण उभ्या अशा पद्धतीने फोडी करून घेतलेली आहे. जशी लग्नामध्ये पंक्तीमध्ये वांग्याच्या भाजीची शाक असते त्या पद्धतीने भाजी तुम्हाला कापून घ्यायची आहे. एक ते दीड चमचा तेलामध्ये वांगी आणि बटाटं आपल्याला दोन मिनिटांसाठी अशा पद्धतीने थोडंसं अर्धा चमचा मीठ घालून परतून घ्यायचं आहे. त्यावरती अगदी एक ते दीड मिनिटासाठी मी झाकण ठेवलेलं होतं. आता वांग्याच्या फोडी बघू शकता इथे एकदम छान सॉफ्ट झालेल्या आहे, बटाटासुद्धा थोडाफार इथे मऊ झालेला आहे, एकदम बटाटा सॉफ्ट झालेला नाही आहे. तर आपण आता यातल्या फक्त वांग्याच्या ज्या फोडी आहेत त्या अशा पद्धतीने बाजूला काढून घेणार आहोत, कारण वांगं जर अजून आपण याच्यामध्ये शिजवून घेतलं तर ते खूप जास्त मऊ होईल, म्हणून आपण वांग्याच्या फोडी अशा पद्धतीने काढून घेणार आहोत. बटाट्याच्या फोडी शिजायला अजून थोडासा दोन मिनटं वेळ लागेल, म्हणून मी फक्त बटाट्याच्या फोडी कढईमध्ये तेलामध्ये अशा पद्धतीने परतून घेते. मग याऐवजी तुम्ही सगळ्यात अगोदर बटाटा कढईमध्ये परतून बटाटा शिजत आला की मग वांग्याच्या फोडीसुद्धा घालू शकता. अजून दोन मिनिटांपर्यंत झाकण ठेवून घेतलं आहे. मस्तपैकी बटाटा बघू शकता छान सोनेरी रंगावरती बाहेरून अशा पद्धतीने एकदम छान पद्धतीने तळून तयार आहे. आता आपण त्याच कढईमध्ये थोडंसं तेल उरलेलं आहे त्यामध्ये अजून एक ते दीड चमचा तेल घालणार आहोत. तेलाची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर तेल घातलेलं आहे, तेल छान व्यवस्थित गरम झालं की आपण याच्यामध्ये जिरे आणि मोहरीची फोडणी घालणार आहोत. बघू शकता जिरं आणि मोहरी छान इथे तडतडलेली आहे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. या भाजीसाठी मी कुठलंही वाटण तयार केलेलं नाही आहे. त्यानंतर एक छोट्या आकाराचा टोमॅटोसुद्धा बारीक चिरून इथे घातलेला आहे. कारण सकाळच्या घाई गडबडीच्या वेळी टिफिन तयार करताना डब्याची घाई असते, त्यामुळे भाजीला वाटण तयार करायला वेळ मिळत नाही, म्हणून अशी ही झटपट भाजी आजची आणि खाण्यासही अगदी अप्रतिम लागते. तर तुम्ही अशा पद्धतीने ही भाजी नक्की ट्राय करा. त्यानंतर दहा ते बारा लसणाच्या पाकळ्यासुद्धा मी याच्यामध्ये घातलेल्या आहे. व्यवस्थितपणे कांदा, टोमॅटो आणि लसूण इथे छान तेलाच्या फोडणीमध्ये परतून होईपर्यंत आपण बाजूला मसालेसुद्धा काढून घेतलेले आहे. दीड चमचा लाल काश्मीरी मिर्च पावडर, पाव चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा घरगुती काळा मसाला आणि दोन चमचे शेंगदाण्याचा कूट आणि थोडीशी मी इथे घेतलेली आहे कसुरी मेथी. कसुरी मेथीमुळे या भाजीला खूप जास्त छान चव येते. तर अशा पद्धतीने मी सगळे जे कोरडे सुके मसाले आहेत ते तेलामध्ये छान आता आपण परतून घेणार आहोत. बघू शकता अशा पद्धतीने कांदा टोमॅटो छान मऊ झाला की मगच सुके कोरडे मसाले घालायचे.
तर अशा पद्धतीने एक मिनिटभरासाठी आपण हे मसाले परतून घेणार आहोत. त्यानंतर मसाले इथे जळू नये म्हणून आपण अगदी दोन ते तीन चमचे छोटे चमचे घातलेला आहे. यामुळे आपले सुके मसाले जळणारही नाही आणि भाजीला छान तेल किंवा तर्रीसुद्धा सुटते. तर अशा पद्धतीने बघू शकता दोन मिनिटातच मस्तपैकी मसाले छान परतून झालेले आहेत. फोडणीतच भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे, यामुळे भाजीला अजून जास्त छान चव येते. त्यानंतर आता मसाले परतून झाल्यानंतर आपण ज्या वांगा आणि बटाट्याच्या फोडी तेलामध्ये परतून बाजूला ठेवलेल्या होत्या त्या याच्यामध्ये मिक्स करून घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आता ही जी भाजी आहे तुम्हाला जर विदाऊट ग्रेव्ही किंवा रस्सा आवडत असेल तर अशीसुद्धा ही भाजी आता दोन मिनटं वाफवून तुम्ही लगेचच खाण्यासाठी घेऊ शकता. चवीनुसार इथे मीठ घातलेलं आहे. मीठ थोडंसं बेतानी घालायचं कारण आधी वांगं आणि बटाटं परतून घेताना सुद्धा आपण थोडंसं मीठ घातलेलं होतं, त्यामुळे आता मी इथे अगदी थोडंसंच मीठ घातलेलं आहे. व्यवस्थितपणे छान मिक्स करून घेतलेलं आहे. जर तुम्हाला कोरडी सुकी भाजी आवडत असेल तर अशी ठेवा किंवा मग मी आज याच्यामध्ये थोडासा रस्सा करणार आहे, खूप जास्त नाही, अगदी अर्धी वाटी किंवा अर्धा कप याच्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. तर पाणी घातल्यानंतर अजून एक ते दीड मिनिटासाठी छान याला मंद गॅसवरती आपण शिजवून घेणार आहोत. आपली मस्त चमचमीत आणि आणि झटपट अगदी डब्याच्या घाईच्या वेळेला पटकन तयार होणारी पाच ते सहा मिनिटात तयार होणारी ही वांग बटाट्याची रस्सा भाजी तयार आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचं वाटण आपण वापरलेलं नाही आहे, फक्त कांदा, टोमॅटो आणि काही घरगुती जे बेसिक मसाले असतात त्यांचा वापर करून आपण ही मस्तपैकी चमचमीत अशी भाजी तयार केलेली आहे. पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर ही भाजी खाण्यास अप्रतिम लागते, मस्त लागते. तर नक्की ही भाजीची रेसिपी एकदा ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी कशी वाटली. व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.